बारामतीला खरं तर राजकीय पंढरी किंवा महाराष्ट्राची राजकीय राजधानी असं म्हटलं जातं. मात्र सध्या बारामतीकरांनी एक वेगळाच अनुभव घेतलाय, तो म्हणजे लहानपणी खेळले जाणाऱ्या मातीतल्या खेळांचा. बारामतीमध्ये भरवण्यात आलेल्या या जत्रेत प्रत्येक व्यक्तीला लहानपणीच्या आठवणी ताज्या केल्याचा अनुभव नक्कीच आला असेल. बारामतीच्या शारदा प्रांगणात एन्व्हायरमेंटल फोरम ऑफ इंडिया या संस्थेच्या वतीने मातीतील खेळांची जत्रा नावाची ही अनोखी जत्रा भरवण्यात आली होती. या जत्रेमध्ये विटी दांडू, गोट्या, लगोरी, टायर पळवणे, भोवरा फिरवणे असे अनेक जुने खेळ खेळण्याची संधी देण्यात आली होती.
यांना बक्षीस देऊ नका, आधीच त्याला बस बस बक्षीस बाहेर. तर एक चार एक पळण्याची नंतर चालण्याची घेणार.
या जत्रेमध्ये लहान मुलांपेक्षा मोठ्यांनीच मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला होता.
जत्रेचं लक्ष होतं, हेच या जत्रेचं ध्येय होतं.
महिलांना लहानपणीचे आवडते खेळ पुन्हा खेळण्याची संधी मिळाल्यामुळे त्यांनी जिबल्या, फुगडीचे खेळ खेळून आनंद व्यक्त केला.
स्वतःला नवसंजीवनी मिळते, प्रत्येकाला नवसंजीवनी. जोरदार टाळ्या वाजवूया आपण.
खूप आनंद झाला, कारण त्याच्यामध्ये एक महत्त्वाचं लिहिलं होतं की मोबाईलपासून मुलांना लांब ठेवण्यासाठी. आपण खूप वेळा म्हणतो की मोबाईलपासून मुलं लांब राहिली पाहिजेत, परंतु त्यांना पॉझिटिव्ह एंगेजमेंट देणं पण खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे मला या उपक्रमाचं जास्त महत्त्व वाटलं. ह्याच्या कळाल्यानंतर ना आमच्या घरातले बरेच पुण्यावरून एक तीन फॅमिलीज खास हा कार्यक्रम अटेंड करण्यासाठी आल्या आणि आता मी त्यांना भेटले, ते इतके खुश आहेत आणि एवढी मजा आली, म्हणजे लहान मुलांनी पण तेवढीच ते एन्जॉय केलं.
सध्याची पिढी ही कॉम्प्युटर, व्हिडिओ गेम्स, टीव्ही या साधनांसोबत खेळण्यात दंग झालेली आपल्याला दिसते. आजकालच्या मुलांना अनेक खेळांची ओळख देखील नाहीये. जुन्या खेळांमुळे शरीराचा व्यायाम देखील व्हायचा, मात्र आता तोही होत नसल्यामुळे मुलांमधील शारीरिक क्षमता देखील कमी होताना आपल्याला दिसतीये. हे टाळण्यासाठी आणि प्रत्येकामध्ये मातीतल्या खेळांविषयीची गोडी निर्माण व्हावी, यासोबतच त्याचं महत्त्व सगळ्यांना कळावं यासाठी या जत्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. आपल्या मुलांना या खेळांबद्दल माहिती व्हावी यासाठी अनेक पालक आपल्या मुलांना घेऊन इथे आले होते.
जे जुने खेळ आहेत, लगोरी असतील, गोट्या असतील, सुरपारंब्या असेल, ल परत तुमचे दोरीवरच्या उड्या आहेत, टायर पळवणे आहे, अशा अनेक गोष्टी ज्या आहेत ती मुलं विसरलेली आहेत, जे की आम्ही लहानपणी सगळी खेळायचो आणि ह्या सगळ्या गोष्टी विसरलेल्या असल्यामुळे ह्या गोष्टी खेळल्या जात नाहीत. त्याच्यामध्ये ग्राउंडचीही कमतरता असते, पण ह्या नवीन पिढीला ह्या सगळ्या मातीतल्या खेळांची ओळख व्हावी आणि म्हणून हा मी आजची जत्रा, मातीतल्या खेळांची जत्रा भरवलेली आहे.
जुनं ते सोनं अशी म्हण आहे. या म्हणीचा खरा प्रत्यय आपल्याला नेहमीच येत असतो. त्याचं आणखी एक उदाहरण म्हणजे मातीतल्या खेळांची ही अनोखी जत्रा. राहुल ढवळेसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, बारामती.